aadesh. नमस्कार भक्त हो, आपल्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत परमपवित्र अशा navanath bhaktisar ग्रंथाच्या वाचनाचे महत्त्व आणि प्रत्येक अध्यायाचे खास फायदे. navanath bhaktisar हा ग्रंथ म्हणजे संकटावरचा खात्रीशीर उपाय मानला जातो. श्रद्धा आणि विश्वासाने जर या ग्रंथाचे पारायण केले तर अशक्य गोष्टीही शक्य होतात, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. हा व्हिडिओ दोन भागात असेल. आजच्या या पहिल्या भागात आपण अध्याय एक ते अध्याय वीस पर्यंतची फलश्रुती म्हणजेच फायदे पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया प्रत्येक अध्यायाचे महत्त्व. अध्याय एक ते पाच, पायाभूत अध्याय. सर्वात आधी अध्याय एक. कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी किंवा संकटांची मालिका खंडित करण्यासाठी पहिल्या अध्यायाचे वाचन केले जाते. यामुळे कार्यारंभी येणारे अडथळे दूर होतात आणि श्री गणेशाची कृपा प्राप्त होते. अध्याय दोन. या अध्यायात श्री दत्तात्रेयांच्या अवताराची कथा आहे. ज्यांना गुरुचा शोध घ्यायचा आहे किंवा दत्ताची कृपा हवी आहे त्यांनी हा अध्याय वाचावा. अध्याय तीन आणि चार हे दोन अध्याय खूप खास आहेत. ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नसेल किंवा संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील त्यांनी अध्याय तीन आणि चारचे श्रद्धेने वाचन करावे. यात मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथांच्या जन्माची कथा आहे, जी नवसाला पावणारी मानली जाते. आता वळूया अत्यंत महत्त्वाच्या अध्यायाकडे. अध्याय पाच. बऱ्याच भक्तांना जीवनात अज्ञात भीती, बाहेरील बाधा किंवा शत्रूंचा त्रास असतो. अशावेळी पाचवा अध्याय हे एक संरक्षण कवच आहे. या अध्यायाच्या वाचनाने सर्व रक्षण होते. करणी, बाधा किंवा गुप्त शत्रूंच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी हा अध्याय अत्यंत प्रभावी मानला जातो. अध्याय सहा ते दहा, शांती आणि समृद्धी. अध्याय सहा. जर तुमच्या घरात सतत क्लेश होत असतील किंवा मनाला शांती मिळत नसेल तर सहावा अध्याय वाचावा. यामुळे मानसिक शांती मिळते. अध्याय सात आणि आठ या अध्यायांमध्ये विनाकारण होणारा खर्च टाळणे आणि घरात अन्नपूर्णेचा वास राहावा यासाठी प्रार्थना केली जाते. संसारात सुख, शांती आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी हे अध्याय वाचावेत. अध्याय नऊ. ज्या लोकांच्या मागे सतत काही ना काही दुखणे लागले आहे किंवा ज्यांना शारीरिक व्याधी आहेत त्यांनी नवव्या अध्यायाचे वाचन करावे. हे आरोग्यासाठी लाभदायक मानले जाते. अध्याय दहा. हा अध्याय समाजात मान सन्मान वाढवण्यासाठी वाचला जातो. जर तुम्हाला समाजात प्रतिष्ठा हवी असेल तर या अध्यायाचे नित्य वाचन करावे. अध्याय अकरा ते पंधरा, कठीण प्रसंगातून मुक्ती. अध्याय अकरा. हा अध्याय विशेषतः स्त्रियांसाठी आणि गृहिणींसाठी महत्त्वाचा मानला जातो. घरातील वातावरण मंगलमय ठेवण्यासाठी याचे वाचन करावे. अध्याय बारा. अनेकदा आपण न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगतो किंवा खोट्या आरोपात अडकतो. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळवण्यासाठी किंवा संकटातून सुटण्यासाठी बारावा अध्याय वाचला जातो. अध्याय तेरा. विद्यार्थ्यांसाठी हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. बुद्धी तल्लख होण्यासाठी आणि विद्या ग्रहण करण्यासाठी तेराव्या अध्यायाचे पारायण करावे. अध्याय चौदा. या अध्यायात मैनाकिणीची कथा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मोहमायेत अडकला आहात किंवा व्यसनातून बाहेर पडायचे आहे तर चौदावा अध्याय तुम्हाला मानसिक बळ देतो.
अध्याय पंधरा. प्रवासात सुरक्षितता हवी असेल किंवा परदेश गमन करायचे असेल तर पंधराव्या अध्यायाचे वाचन फलदायी ठरते. अध्याय सोळा ते वीस, भक्ती आणि मुक्ती. अध्याय सोळा. या अध्यायात नऊ नाथांच्या भक्तीचा महिमा वर्णन केला आहे. ज्यांना परमेश्वराची खरी भक्ती करायची आहे त्यांनी हा अध्याय वाचावा. अध्याय सतरा. घरात लक्ष्मी नांदावी, व्यापारात यश मिळावे आणि दारिद्र्य दूर व्हावे यासाठी सतरावा अध्याय अतिशय प्रभावी मानला जातो. अध्याय अठरा. अचानक आलेले मोठे संकट किंवा मृत्युतुल्य वेदना कमी करण्यासाठी अठरावा अध्याय संजीवनीसारखा काम करतो. अध्याय एकोणीस. जर तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर एकोणीसाव्या अध्यायाचे वाचन करा. याला मनोकामनापूर्ती अध्याय असेही म्हणतात. आणि शेवटी अध्याय वीस. हा अध्याय मनातील नैराश्य दूर करून जीवनात नवी उमेद जागवतो. डिप्रेशन किंवा तणावातून मुक्ती मिळवण्यासाठी विसावा अध्याय वाचावा. तर मित्रांनो, हे होते navanath भक्तिसार ग्रंथातील पहिल्या वीस अध्यायांचे थोडक्यात पण महत्त्वपूर्ण फायदे. लक्षात ठेवा, केवळ वाचन करून चालणार नाही, तर त्यामागे श्रद्धा असणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला कोणत्या अध्यायाचा अनुभव आला आहे का, ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण अध्याय एकवीस ते चाळीसचे फायदे पाहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.